सरकारनं गेल्या तीन वर्षात कॉन्स्युलर सेवा व्यवस्थापन प्रणाली असलेल्या मदत पोर्टलद्वारे सुमारे एक लाख अडतीस हजार तक्रारींचं निवारण केल्याची माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्री एस. जयशंकर यांनी दिली. नवी दिल्लीत झालेल्या भारताच्या जागतिक वार्षिक परिषदेत ते आज बोलत होते. उपकरामुळे संकटात सापडलेल्या सुमारे दोन लाख अडतीस हजार लोकांना फायदा झाला आहे. भारतात पारपत्र मिळवणं आता पूर्वीसारखं आव्हान राहिलेलं नाही, असं त्यांनी अधोरेखित केलं. बेकायदेशीर स्थलांतर रोखण्याबाबत बोलताना डॉक्टर जयशंकर यांनी बेकायदेशीर आणि अनियमित प्रवासी वाहतूक भारताच्या हिताच्या विरुद्ध आहे, मात्र हे रोखण्यासाठी इतर देशांकडूनही सहकार्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. कागदपत्रांचे पुरावे आणि हद्दपार करणं सुलभ करण्यासाठी त्यांनी अधिक पारदर्शकता आणि समजूतदारपणाचं आवाहन केलं. दोन हजार चौदापासून परराष्ट्र मंत्रालयानं स्वाक्षरी केलेले स्थलांतर आणि वाहतूक संबंधी एकवीस करार अत्यंत प्रभावी ठरले आहेत, असंही ते म्हणाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब.